शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या बद्दल बरंच सांगितलं. ऑनलाईन लॉटरी बंद करणं, पेपर लॉटरी उत्पन्न वाढवणं, केरळ आमदारांची समिती नेमणं, अभ्यास दौरा करणं, म्हणजे आमदारांची समिती. मी जाहीर करतो, मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती करतो आणि त्यामध्ये दोन्ही बाजूच्या काही सन्माननीय सदस्यांचे त्यांच्याही गटनेत्यांना काही नावं घेतो, इकडनं पण काही नावं घेतो, अशी करून ती कमिटी करतो आणि ती अधिवेशन संपायच्या आतच करून 26 तारखेला ते 24, 25, 26, 26ला आपला अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यावेळेस त्या कमिटीमध्ये मेंबर कोण कोण आहे ते जाहीर करतो. त्या कमिटीने 1 महिन्याच्या आत आम्हाला अहवाल द्यावा. निश्चितपणे राज्याचं उत्पन्न वाढवण्याच्या करता सगळे जर प्रयत्न करत असतील, हातभार लावत असतील तर राज्याला त्याची गरज आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यात कुठली काही अडचण नाही. आणि त्यांनी स्वतः 6 वेळेला अर्थसंकल्प मांडलेला असल्यामुळे त्यांना ह्याच्यातली बरीचशी माहिती आहे, त्याच्यामुळे मला त्याचा उपयोगच होईल, राज्याला उपयोग होईल. त्याच्यामुळे राज्य त्याही गोष्टीचा निश्चितपणे निर्णय मी जाहीर करतो. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, काही सन्माननीय सदस्यांनी म्हणजे स्वतः मुनगंटीवार साहेबांनीच असे मुद्दे काढलेले होते की धान बोनसचा. अध्यक्ष महोदय, कालची कॅबिनेट 17 मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रति हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. 17 आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील 17 तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल. तसंच सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी एक जीएसटीच्या संदर्भामध्ये पण काही मुद्दा इथं उपस्थित केला की बाबा तिथं जीएसटी भवन झालंय आणि तिथं बाकीचं काम राहिलंय, त्याबद्दल मी अधिकाऱ्यांना सूचना देईल. तिथं इलेक्ट्रिफिकेशन किंवा आणखीन काही गोष्टीच्या करता मुनगंटीवार साहेब पैसे लागत असतील तर तो पण निधी देण्याची ताबडतोब कार्यवाही माझ्याकडनं विभागाकडनं त्या बाबतीमध्ये केली जाईल. तसंच नाना पटोले साहेबांनी वेगवेगळे मुद्दे उपस्थित करत असताना त्या सुतळीचा पण मुद्दा धान खरेदीचा रॅकेटच्या बद्दल त्यांनी सांगितलं. खरं नाना पटोले साहेब, मी सभागृहाला सांगितलेलं होतं की मी त्याबद्दलची बैठक घेतो, परंतु एक दुःखद घटना माझ्या घरामध्ये घडली आणि त्याच्यामुळे मला 2 दिवस इथं येता आलं नाही. परंतु आता अधिवेशन संपेपर्यंत किंवा अधिवेशन संपल्या संपल्या पण ही मीटिंग मी घेणार आहे. 31 मार्चच्या आतमध्ये ती मीटिंग घेतो. माझं उद्या पण विनियोजन बिल आहे, बाकीच्या पण सगळ्या गोष्टी आहेत. पण हे आणि त्या मीटिंगला मी तुम्हालाही बोलवतो. तुम्ही सांगितलंय 35 कोटीची खरेदी झाली नाही, 10 रुपयाचं पोतं 35 रुपयाला घेतलं, धान भरडाईत विलंब, निकृष्ट दर्जाचा तांदूळ, असे अनेक मुद्दे तुम्ही त्याच्या संदर्भामधले उपस्थित केलेले आहेत. आम्हाला पण त्याच्यात पारदर्शकता आणायची आहे. मी त्या विभागाची जबाबदारी आज माझ्याकडे घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं तिथं जेवढं काही व्यवस्थित पारदर्शकतेनं काम करता येईल ते काम करण्याचा माझा आणि माझ्या विभागाचा आणि आमच्या सरकारचा प्रयत्न राहणार आहे. ही पण बाब मी सभागृहाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अनेक सन्माननीय पानंद रस्त्यांच्या साठीच्या निधीचं खरं तर ते आमच्या मृदा आणि जलसंधारण रोजगार हमीकडे आहे का मृद ग्रामीण विकासकडे? ग्रामीण विकासकडे तर निधी दिलेला आहे, निधी दिलेला आहे. स्वतः गोरेसाहेब त्याच्यानंतर सांगतील, निधी दिलेला आहे. आणि परवा आपण चर्चा पण केली की कशा पद्धतीचं मी बजेटमध्ये पण सांगत असताना रामटेकचे लोकप्रतिनिधी, आमचे राज्यमंत्री सन्माननीय आशिष जयस्वाल साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे ती योजना तिथं राबवली. त्या धर्तीवर आपण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आणि रामटेकचा उल्लेख पण मी बजेट स्पीचमध्ये केलेला आहे. त्याबद्दल माझ्यापेक्षा जास्त अधिकारवाण्यांनी गोरेसाहेब पण तिथं सांगतील. त्याचबरोबर आणि इतरही अनेक सन्माननीय सदस्यांनी अध्यक्ष महोदय काही मुद्दे उपस्थित केले, पण त्याच्या आता सगळ्याचं उत्तर द्यायच्या ऐवजी त्यांना त्याच्या संदर्भामध्ये मी त्याची नोंद घेतलेली आहे आणि निश्चितपणे जे आमच्या विभागाचे निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातनं फायद्याचं असेल, राज्याच्या जनतेच्या फायद्याचं असेल, त्याबद्दलची अंमलबजावणी माझ्याकडनं माझ्या तिन्ही विभागाकडनं केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील वित्त विभागाच्या सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय मागण्यांबाबत वित्त विभागाकरता सन 25-26 साठी मागणी क्रमांक G1 ते मागणी क्रमांक G10 अंतर्गत एकूण 1,84,286 कोटी 63,56,000 रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्या सभागृहात सादर करण्यात येत आहेत. त्या सभागृहांनी मान्य कराव्यात अशी मी सभागृहाला विनंती करतो. तसेच अध्यक्ष महोदय, त्या संदर्भामध्ये दुसरी एक मागणी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या मागणी क्रमांक M1 ते M6 मध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता अनिवार्य आणि कार्यक्रमावरील खर्चाकरता एकूण रक्कम अक्षरी रुपये 13,810 कोटी 67,59,000 फक्त इतकी तरतूद सादर करण्यात येते. सभागृहाची मंजुरी मिळावी अशी विनंती मी सभागृहाला करतो. तसेच अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाच्या मागणी क्रमांक O1, O2, O4 ते O13 या अनुदानांतर्गत कार्यक्रम खर्चाकरता 7,887 कोटी 45 लाख रुपये व अनिवार्य खर्चासाठी 206 कोटी 56 लाख रुपये, तसेच मागणी क्रमांक O14 ते O85 साठी जिल्हा वार्षिक योजनेच्या कार्यक्रमाअंतर्गत रुपये 20,165 कोटी एवढ्या रकमेच्या अनुदानास मंजुरी देण्याची मी